सुकापूर येथील सामाजिक कार्यकर्ते समाजसेवक स्वर्गीय एकनाथ शेठ भोपी यांच्या चतुर्थ पुण्यस्मरण निमित्त भोपी परिवारातर्फे विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तसेच त्यांच्या आठवणीबद्दल हरिभक्त पारायण श्री गणेश महाराज पाटील आणि हरिभक्त पारायण सुरेश महाराज पाटील यांनी त्यांच्याबद्दल आपली भावना व्यक्त केली.
स्वर्गीय एकनाथ शेठ भोपी हे वारकरी संप्रदायाचे एक पाईक होते. तसा राजकारण त्यांचा विषय होता, पण वारकरी भागवत संप्रदायावर त्यांची अतिशय गाढ अशी श्रद्धा होती. त्या निमित्तानं मग दिंडी असेल, भजन असेल, एखादा हरिनाम सप्ताह असेल, या सप्ताहाला किंवा पारमार्थिक कोणत्याही कार्याला त्यांचा सरळ असा दानसुराचा हात होता. अतिशय प्रेमळ स्वभाव आणि मनमिलावपणा असल्यामुळं सर्वांशी मिळून जुळते राहून आणि परमार्थाची वाढ कशी होईल असा सतत त्यांचा विचार असायचा, म्हणून ते सगळ्यात लोकांचे आवडते होते. आज त्यांचा चतुर्थ पुण्यस्मरण आम्ही तेवढ्याच आनंदाने साजरा करतो. याला कारण आहे, कारण ते आमच्या प्रत्येक कार्यात सहभागी होते. आज इथं आमचे सुरेश महाराज ज्ञानेश्वरीचं पारायण करतात. 9वा 12वा अध्याय आम्ही वाचतो. नंतर भजन आहे, संध्याकाळी हरिपाठ असेल, पुन्हा भजन असेल, कीर्तन आहे. असा दिवसभर एक हरिनामाचा गजर आम्ही त्यांच्यासाठी करतो. ईश्वर त्यांच्या आत्म्याला एक शांती देवो, जरूर देईल, त्यात वाद नाही. जो देवासाठी करतो त्यासाठी देव अवश्य करील. त्यासाठी स्वर्गाचा दरवाजा हा नेहमी खुला असतो. ईश्वर त्याचं स्वागत करतो. गोपीशेठच्या बाबतीत हे जरूर असं आपल्याला ठामपणे म्हणता येईल.
स्वर्गीय एकनाथ शेठ भोपी एक सामाजिक कार्यकर्ते होते आणि खरोखर आमच्या वारकरी संप्रदायाला त्यांचा एक खूप मोठा एक वारसा मिळाला होता. कुठल्याही बरं तुमची कार्य काम असेल, गरज असेल, सहजरित्या ते आमचे गरज आमची ती भागून जात असायचे आणि त्यांना अतिशय आनंद असायचा बरं का. आमची दिंडी असू द्या, कीर्तन महोत्सव असू द्या, कुठले कार्यक्रम असू द्या, सांस्कृतिक कार्यक्रम असू द्या, सगळ्या कार्यक्रमामध्ये सगळ्या ते इन्व्हॉल्व होत असायचे. आणि एवढंच नाही, ते इन्व्हॉल्व होऊन सुद्धा ते कार्यक्रमाला खूप मोठे हातभार लावायचे. त्यांचा अतिशय महत्वाचा गुण आम्हाला या ठिकाणी आणि भोपीशेठ गेल्यामुळे की आम्हाला खूप त्यांची खंत वाटत आहे. आमच्या वारकरी संप्रदायात सुद्धा त्यांची एक मोठी खंत या ठिकाणी पडलेली आहे. किंवा मोठे आपण म्हणतो ना की मोठे एखादा भगदाड पडलं एखाद्या नाल्याला, तसं या ठिकाणी आम्हाला जाणवत आहे. कारण कुठलाही आमचा कार्यक्रम असो, याच्यामध्ये सहज ते इन्व्हॉल्व व्हायचे, मौज मजा करायचे, सगळ्यांच्या पाठीवरून प्रेमाचा हात फिरवत असायचे. कुठे काय कमी वाटलं की लगेच सांगायचे, बाबा काय कमी पडले, चल आणतो ताबडतोब, ही त्यांची एक प्रकारची वृत्ती त्यांची होती या ठिकाणी. आणि समाजामध्ये ते अतिशय चांगल्या प्रकारचं कार्य समाजामध्ये करत होते. तर तुमचा कुठलाही कार्यक्रम त्यांच्या त्या ठिकाणी असू एक प्रकारचं, तरी पण ते सहज त्या ठिकाणी ते पार पडत असायचे. अशी त्यांची एक वृत्ती होती खरं म्हटलं तर. आणि ते गेल्यामुळे खरोखर या ठिकाणी आम्हा सर्वांनाच या ठिकाणी आज दुःख वाटत आहे. परंतु नक्कीच या ठिकाणी सांगू इच्छितो आम्ही की इच्छितो खरं म्हटलं तर त्यांचं हे चतुर्थ पुण्यस्मरण या ठिकाणी आहे. आणि मला तर कधी कधी जाणवतंय की खरोखर दादा या ठिकाणी आले की काय आहे असं या ठिकाणी जाणवते आम्हाला खरं म्हटलं. कारण का त्यांचा नेहमीच त्यांचा आमचा एक सहभाग असायचा त्यांचा या ठिकाणी. पहा, कुठले कार्यक्रम म्हटल्यानंतर ते आमच्या सोबत असायचे, खांद्याला खांदा लावून आम्ही एकत्र काम करत असायचो. याचं या ठिकाणी आम्हाला एक प्रकारची ते गेल्यामुळे खूप मोठी या ठिकाणी आम्हाला खंत वाटत आहे.